नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही कलर्स मराठी वाहिनीवरची अंतरपाट ही मालिका बघतच असाल आणि त्या मालिकेमध्ये एक खूप महत्त्वाचा आलेला आहे आणि खूप महत्त्वाची घडामोड घडती आहे तिथं. त्या निमित्ताने आम्ही आज ठाण्यात आलेलो आहे आणि क्षितिज आणि गौतमी यांचं लग्न सोहळा आता होणार आहे थोड्याच वेळात, त्याचं आम्ही कव्हरेज करायला आलो आहे. आणि आत्ता माझ्याबरोबरची ही सगळी जी मंडळी आहेत ती गौतमीकडची आहेत. प्रथम मी तुम्हाला विनंती अशी करीन की आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला आवाहन करायचं आहे लग्नासाठी या, तर तुम्ही काय सांगाल? आपण सुरू.
नमस्कार. पारकर कुटुंबियांकडून आम्ही सगळे तुम्हाला आवाहन करत आहोत की प्लीज प्लीज आमच्या लाडक्या गौतमीच्या लग्नासाठी नक्की या. क्षितिज साळवी याच्याबरोबर त्याचं लग्न आम्ही करण्याचं ठरवलं आहे. सो साळवी आणि पारकर कुटुंबियांकडून, आमच्या दोघांकडूनही सगळ्यांना प्लीज प्लीज विनंती आहे की तुम्ही लग्नाला नक्की या. धन्यवाद.
आणि आत्ता मी बघतोय तुम्ही खूप छान सगळे वेशभूषेत आहात, एकदम आपले ट्रेडिशनल भारतीय पद्धतीचं सगळं तुमचे कॉस्ट्युम आहेत. काय काय तयारी झाली आहे, काय काय घडणार आहे, ह्याच्यापासून आपण सुरुवात, तुम्ही बोला.
तयारी म्हणाल तर मेनू जो असतो लग्नातला मेन, तर आपल्याकडे मोदक आहेत. मोदक येऊन मी तर खूप आस्वाद घेतलाय मोदकांचा, तुम्ही पण येऊन घ्या. आणि शहाळ्याचं पाणी आहे इथे, काही असे welcome drink वगैरे असं काही नाही आहे. आपल्याला शहाळ्याचं पाणी मिळणार आहे, एकदम हेल्दी <laughs> सगळं आहे. हां, एकदम पारंपरिक पद्धतीने होणार आहे. म्हणजे मला वाटतंय आमचे बाबा म्हणाले होते जसं की ह्या सगळ्या पद्धतीमुळे आपल्या ज्या जुन्या पद्धती, आता जे होतं की welcome drink आणि मग स्टार्टर्स, हे जे टिपिकल झालेलं आहे, मे बी ह्या लग्नात जर तुम्ही आलात तर एक आपल्या जुन्या पद्धतीने जे काही लग्न होतं त्याचा एक आस्वाद तुम्हाला घेता येईल. हां, हां, आणि ती प्रथा <laughs> बरोबर.
प्रथा पुढे फॉरवर्ड होईल.
ते हे जर का तुम्ही बघितलं तर पुढे तुम्ही तुमच्याच लग्नात, you never know, तुमच्या घरात कोणाकडे तरी असेच अरेंजमेंट करा.
मे बी हा नवीन एक ट्रेंड असेल.
हां.
आणि आता तुम्ही सर्वांनी तर आपापल्या वैयक्तिक आयुष्यात अनेक लग्न अटेंड केली असतील, या लग्नाचं वेगळेपण तुम्ही काय बघताय, काय जाणवतंय तुम्हाला?
ह्या लग्नाचं वेगळेपण म्हणजे एकतर मुलीचं लग्न पटकन करावं असं काही आमची इच्छा नव्हती कुटुंबामध्ये, आणि हे अचानक घडलेली ही घटना आहे. आणि दुसरी गोष्ट असं झाली की काय काय वेळेला अनपेक्षित घटना अशा घडतात की ज्या फार सुंदर असतात, आणि तशी आमच्या आयुष्यात एक अनपेक्षित घटना घडली की साळवी कुटुंबियांकडूनच आम्हाला विचारण्यात आले की आमच्या मुलाचे लग्न करताय, आणि इतकं सुंदर कुटुंब आणि नाव असलेलं, सुशिक्षित, सुस्वभावी, तर नाही म्हणणं कसं होतं, तर ते शक्यच नव्हतं नाही म्हणणं. आणि आम्ही जे शोधत होतो, आम्हाला वाटतं होतं की आम्ही ह्याच्यापेक्षा सुंदर बघितलं नसतं किंवा याच्यापेक्षा उत्तम स्थळ आम्हाला मिळालंच नसतं, आयतं आमच्या दारात चालून आलं, त्याच्यामुळे आम्ही खूप समाधानी आणि सुखी आहोत.
खरं तर प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की बाबा आपल्याला जे नाही मिळालं ते आपण आपल्या मुलांसाठी आपण दिलं पाहिजे, आपण ते केलं पाहिजे. आणि म्हणजे आमची मुलंही इतकी समंजस आहेत. पारकर फॅमिलीची जी मुलं आहेत, माझा मुलगा, माझ्या दोन्ही मुली, अवखळ लहानपणी सगळेच असतात, पण जसं जसं समंजसपणा येत जातो तसं तसं परिस्थितीची जाणीव माझ्या मुलांना खूप छान आहे. आणि वेळोवेळी आपल्या हक्कांसाठी कसं लढलं पाहिजे तेही त्यांना चांगलं माहिती आहे. माझी मोठी मुलगी, माझा मुलगा म्हणजे अगदी एकमेकांना सांभाळून घेतात. पण आमची सून थोडीशी त्रास देते, मग माझ्या मुलाला असं होतं की अरे त्याच्यासाठी म्हणजे इकडे आड आणि इकडे वीर. <laughs> हो, ती म्हणते तसं स्वतःला फणस वगैरे, पण पुढे पुढे कळेलच तुम्हाला ते. <laughs> सो आहे अतिशय सुंदर असा आम्हाला तो सुखद धक्का जे आपण म्हणतो की ते स्थळ अचानक यावं आणि माझ्या मुलीला मेन म्हणजे ते आवडलं, तिने होकार दिला आणि मुलीच्या सुखातच आईवडिलांचं सुख असतं शेवटी.
तुम्ही त्रास देता, पण तुम्ही तर म्हणताय फणसासारखे आहात. या लग्नात नेमकं काय, म्हणजे काही त्रासाचा प्रकार आहे का सगळं छान सुरळीत होणार आहे?
तुम्हाला सांगू का, मी खूप प्रेमळ आहे. तो फणस कसा असतो त्याला वरून, बरोबर ना?
हो हो, करेक्ट आहे.
काय हो?
हो हो, बरोबर आहे.
कशासारखी आहे मी?
मी होच बोलणार का?
हा. <laughs> ते फणस कसा असतो, त्याला वरून काटे असतात, आतून गोड गरे असतात. तसं मी फक्त जे स्पष्टपणे मनात वाटतं ते बोलते. हा, माझं मन नाही वाईट.
नाही, आणि जर तिने काही केलं, ती तिच्या डोक्यात काही असेल तर आहे मी सांभाळून घ्यायला.
ओके, तू बघणार आहेस सगळं.
सरळ करायला आहे.
ओके, ती मुलगी सुद्धा आहे, हापूस आंबा आहे ना. तू किती एन्जॉय करतेस, तुझ्यासाठी हा सगळा नवीनच प्रकार असेल शूटिंगच्या वेळेचं लग्न, काय सांगशील तू?
ॲक्च्युली मला खूप मज्जा येते आहे. मी मंदिरातलं लग्न पहिल्यांदा बघते आहे आणि मी मस्ती करणार आहे अतूच्या लग्नात आणि मला खूप छान वाटते की अतूचं लग्न होत आहे.
हो ना, ओके. आणि आता इथं मला तर कल्पना आहे लग्न म्हणजे मग सुग्रास जेवण असेलच. काय मेनू कळलाय का तुम्हाला, काय आहे नेमका मेनू? सांगा आपल्या प्रेक्षकांना.
नाही, बाबांना जास्त माहिती.
सांग ना. ओके,
नाही नाही, म्हणून मी मागाशी म्हणालो की आमचं लग्न जे जे लोक येतील लग्नाला किंवा जे लोक लग्न पाहतील ते नंतर स्वतःच्या म्हणजे मुलांची लग्न ही अशा पद्धतीनेच करतील. मेनू एकदम पारंपरिक आहे, आपला महाराष्ट्रीयन पद्धतीचा आहे आणि ह्या वेस्टर्नाइज युगामध्ये एक फार आपलं परंपरा, संस्कृती, प्रथा जपणार आहे. मोदक आहे, शहाळ्याचं पाणी आहे, आमरस आहे. म्हणजे निसर्गाने जे जे त्या त्या वेळेला जे दिले ह्या वातावरणात किंवा ह्या महिन्यांमध्ये, त्या सगळ्यांचा रस ह्या आमच्या जेवणात आहे. हां.
तुमची काय भूमिका आहे आणि या सगळ्या लग्नाच्या ह्याच्यात?
माझी भूमिका म्हणजे बायकोच्या ताटाखालचं मांजर आहे. सो बायको, हा हो, पण आता सध्या लग्नामध्ये सुद्धा तेच करावं लागणार आहे. पण तरी देखील हा भाऊ असा आहे ना जो आपल्या बहिणीच्या बाबतीत तितकंच काळजीयुक्त आहे, तितकंच त्याला बहीण जाणार याचं दुःख नक्कीच आहे आणि त्याला भविष्याची सुद्धा काळजी आहे की आता माझी पण मुलगी मोठी होते, सो त्याला ते पण दुःख आहे. आणि दुसरं आहे की गौतमी आता ह्या घरात नसणार, सो तिचा असलेला सहभाग या घरातला एक काय म्हणतात ना, एक अचानक एक पोकळी निर्माण होते. आता नो डाऊट त्याच्यासाठी छोटी बहीण आहे भरून काढणारी, पण ती जी पोकळी आहे गौतमीची पोकळी, ही भरून काढणार कोणीच नसणार.
Thanks.
सो ते दुःख कुठेतरी भावाला नक्कीच आहे.
आणि हा इतकं छान सगळी तयारी होतीये, तर मला नक्की वाटतं की हे तुम्हाला शूटिंग करतोय असं वाटतच नसेल ना, आपण खरंच आपल्या कुठल्या तरी एका लग्नात आलोय असाच फील येत असेल.
आधीच फॅमिली, खरंच पारकर फॅमिली टचवूड, म्हणजे आधीपासूनच एक पारकर म्हणून एकत्र आले.
बॉन्डिंग खूप छान झालंय.
हां, त्यामुळं जे म्हणतो ना आम्ही आलो की आधी ह्याची बघितली की हां गुड मॉर्निंग, छान वाटतंय, आता दिवस सुरू झालाय, हे आम्हाला खरंच जेन्युअनली वाटतं.
एक शेवटचीच गोष्ट, लग्न म्हटलं की उखाणा आला, तेव्हा मला वाटतं तुम्ही दोघींनी उखाणा घ्यावा छानपैकी एखादा.
हाच तोच. हा, तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या.
घ्या तुमच्या पद्धतीने.
माझं साधाच.
मेथीची भाजी वगैरे.
हा.
हा घ्या ना, काही हरकत
हा घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण. आणि अंतरपाटमधले आमचे दिनकर पारकर प्रमाणे मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण.
जमलंय.
<laughs>
तुम्ही घेता?
हो, मी जुनाच घेते.
जुनाच घ्या, घ्या.
जुना जुना. पारकर कुटुंबियांनी घातला आहे गौतमीच्या लग्नाचा घाट. पारकर कुटुंबियांनी घातला आहे गौतमीच्या लग्नाचा घाट. कलर्स मराठीवर बघा संध्याकाळी 7:30 वाजता अंतरपाट.
अरे वा, अशा पद्धतीने तर प्रेक्षक हो, अंतरपाटचा खूप महत्त्वाचा एपिसोड येणार आहे लवकरच. आम्ही त्याचे काही गमती जमती लग्नाच्याही तुम्हाला दाखवणार आहेत. तर तुम्हाला खूप शुभेच्छा पुढच्या दिवसात जे काही घडणार आहे. धन्यवाद.